पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे आणि ते बिल टिकवायचं असेल त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील आणि जे बांधावरती आहेत ते बांधावरती न राहता या बिला बरोबर मानसिकतेने जुळल्या जाते की लोकसभेची निवडणूक गे, निघून गेली पावसाळा आहे आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जरांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे शेपूट भक्त शिल्लक राहिलेली आहे हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अण्णा पाटलापासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबरं झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे ताट देत वेगळं

तुम्ही काही करू शकता फिजिकली जे आहे एब्युज करणारी सुद्धा असणार त्या ठिकाणी असू शकते व्हायरल झाली अजून तरी नाही झालेली आहे होण्याची शक्यता वाटते मला होण्याची शक्यता वाटते कारण <laughs> का ज्या तऱ्हेनं काही वर्तुळांमधील चर्चा आहे पण आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता हो याचं कारण असं आहे की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे ज्यांना सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाही त्याची परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं जे आम्हाला देतील आम्ही सगळे मोठे मान्य करू आम्हाला चिंता काय चिंता काहीच नाही आम्ही तुम्ही जरंगेवर युती करू इच्छित आम्ही तर सगळं म्हणाल की तो लढला त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं ते लढले तर आमचा पाठिंबा पण तुम्ही वारंवार सल्ले देऊन ते राजकीयाबद्दल तुमचा सल्ला घेत नाहीत बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात ते हळूहळू संगेनमुळा प्रस्थापित मराठीत पटची असं वाटतं का आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार अंक उभं करण्यात तर त्याच्यातून काय साध्य होईल त्याच्यातून असा जर काले ठेवली आहे इ वी एम नाही पण प्रस्तावित मराठी

त्या बाजूनच भाजपलाच मिळेल अशी शक्यता बोलली जाते काय आहे तुम्हाला ब्रेन वॉशिंग त्याच दृष्टिकोनातून केलं आहे त्याच्यामुळे असं मी सगळेजण केस म्हणत आहेत तुम्ही माझं कधीच ऐकायला तयार नाही मी असं म्हणतो हे तर सगळे वेगवेगळे लढले तर बी जे पी बावीस टक्केच्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे तुम्ही मान्यच करायला तयार नाही वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातील एन सी पीवाल्याची मतं एन सी पीला जातील शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील आणि सगळी हिंदू मतं आहेत ती थोडी मुसलमान मते आहेत हिंदूंच्या मतांमधलं डिवाईड होईल जी धार्मिक मत आहे ती कट्टर धार्मिक मत आहे तेवढीच मत फक्त बीजेपी कडे जातील दलितांची मत आहे ती आमच्याकडे येईल बोलणं काय चाललंय काय आहे कारण ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या आघाडीच्या काय प्रश्न आहे तुम्ही सरळ सरळ मी असं माझा आरोप आहे तुमच्या मालकांवरती आरोप आहे

यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या <coughs> जागेवर मतभेद आहेत पाच जागेवरती एन <coughs> सी पी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समजोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समजोता करणार ह्याच्यामध्ये आता कस सांगता येईल मी माझ्या जागा मारण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा जपवताय लोकांपासून गेले वीस वर्ष हे सगळे समझोत्यामध्ये लढतायत तेव्हा समजोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे ही फॅक्ट आहे त्याच्यामुळे आम्ही मागणं आता त्यांचं कुठल्याही पद्धतीचं डिस्ट्रीब्यूट न होता त्याला काहीही अर्थ नाही त्यांचं ते पाहून घेतलं तुमचा तुम सा। तुम सा। तुम सा क्लेम सांगा शेवटी असे आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का काहीच आहे आम्ही उभा टाकडे बसणार तर टाकडे मागणार म्हणजे आमचं राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही का त्यांनी कधी या ठिकाणी लढलेलं नाही मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आम्ही

माझं म्हणणं असं आहे की, तो जाएं। तो जाएं। की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना आणि तुम्ही त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे संजय राऊत तो तो उद्धव ठाकरेंचा आहे काँग्रेसचा आहे की तो शरद पवाराचा आहे असं आता शपणा यायला जागली कोणाचे वकील पत्र कधी घेतो कोणाच्या बाजूने कधी बोलतो करत नाहीत का मला दाखवा म्हणण्या संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा शिवसेनेचा आहे काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन आहे का एनसीपी जे असतात त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे काय काँग्रेस असं म्हणते का आमचे आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे एन सी पी असं म्हणते का तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात की त्यांच्या बरोबर आमची भांडणत नाही आमची इंटरनल भांडण आहे महायुतीने केलेला आहे महायुतीतून आरोप केला जातो की तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार ना शिंदे गटाचे प्रवक्त्यांनी तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार नाही सोबत राहणार नाही शिंदे गटाने केला ना त्याला ते अपेक्षित पाहिजे ना त्यांनी सुद्धा दुसरा दुसरा एक एक आरोप आरोप गटाने केला की तुम्ही रिपीट करत नाही त्याच्या मी कान फाट्या राजकारणी नाहीये एवढं फक्त मी सांगतो नाचवले जात आहे गोड स्वतः नाचता अकोल्याचा उमेदवार बदलला भाजपने कोण अनुप धोत्रे मुला दिलं अनुप धोत्रे मुलाला दिला मुलाला मला काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही खरगेंकडून आमची असे या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे तुम्ही ज्या जागा एमबीए कडे मागताय त्याच्या पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसतो अक्रंबाची जागा पण मागणार बैठकीत जी जागा आहे सोडणार कस खैरिने तू प्रचारला सुरुवात केली करू दे पूजन केलं शिंदे गटातून सदीपान भुमरे यांचं जवळ पाच नाव फिक्स होतं शिंदे गटाकडून आम्हाला एकदमच सोपी झाली मग जागा अपक्ष माहित वाटत नाही नाही आम्ही भांडणार त्या जागेसाठी पण जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार मग तुमचा पक्ष उभा बर आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो कॅन्डिडेट कोणी पण शेवटी तुम राज्यात तुमच्या या कन्फ्युजन फार आणि प्रामाणिकपणाबद्दलच प्रकृती नव्हती त्यांना करायचं नाही भाजप आणि आर एस एस शेवटी फायदा होऊ शकता इलेक्शन लढू दे आणि मला पाठिंबा द्यावा मी ला आपटून दाखवतो या ठिकाणी जलील होऊ शकता त्यांनी वेळा ते हा लढले त्यांच्या बरोबर

मला पाडण्यासाठी दोन दोन दो तीन वेळा जे आहे ती काँग्रेस मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणार लहान ओबीसी जो आहे तो भिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यानं सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगतो कारण <laughs> चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्या बरोबर नाही

फ्रॉड आहे कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी दाखल केली आहे सरकारने दाखल केलेली आहे संदर्भात जे केलं तुम्ही जनांगी पाटलांना पाठिंबा देत त्यांचा पाठिंबा म्हणते मी तो त्यांचा विषय की पण तुमचं काही बोलणं काय झालं आंबेडकरांच्या पुढचा इश्यू संपू ला झाले लिखित होत नाही मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही काय बाबा झाला त्याच्यावर आपण ठरवले आता काही बोलायचं नाही असं जरागे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात ते सुद्धा त्यांना आकलून देतात मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट आहे तुमच्याबद्दल वाईट बोलत वाईट बोलत तुमची स्तुती पण करत तुम्ही विचार याच्या काय जुळलंय का तुमची तारीफ चांगला माणूस आधार करतो आम्ही काय अभ्यास वेळ अशी तारीफ करत असतात नाही आवडतात मला असं आणि तुमची मराठा समाजात चांगली क्रिया द्या असं सुद्धा जाहीर केलं त्यांनी स्वरूपात असं काही नाही असं पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे त्यांना असणार आता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही असं म्हणता कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन असतात माझं म्हणणं राहुल गांधी सभा सतरा तारखेला उद्या माझ्या अंदाजांना आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतय की पोलिंग डेट्स या सुद्धा जाहीर होतात आहेत जे नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशन पर्यंत आम्ही थांबू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समजोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार शिवसेने बरोबर कुठपर्यंत मी म्हटलं ना ज्यांचं जर जमलं नाही तर मग मत... या तिन्ही पक्ष आम्हाला ओपन आहेत ना जे कोणी आमच्यावर बसेल त्यांच्याबरोबर आम्ही बसतो शिवसेने पण आता ते या आघाडीमध्ये आहेत किंवा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे त्या ठिकाणी माणसं पण मुंबईचं तर सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं पण इतर ठिकाणी सूत्र ठरलेलं जागा जागा वगैरे सोडाल तर कुठलेही सूत्र ठरलेलं नाही त्याच्यामुळे असणार जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गोमळा करण्याचा भाग चाललेला आहे त्याचं त्याला मला वाटतं तुम्ही चेक करून त्या लोकांसमोर मांडलेल्या अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय की मनोज दरांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला तो आता त्यांना विचारला मी त्याचं उत्तर नाही देऊ शकतो तुम्ही आवाहन करतायत सल्ला देतायत पण जर त्यांच्या मागचा क्राउड जो नॉन पॉलिटिकल आहे सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे तो निवडणुकीमध्ये ते उतरले तर उभा राहील का असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतोय ते त्याच क्राउडची मागणी आहे की त्यांनी उभा राहिला पाहिजे का त्यांच्यामुळे असणारं मिळाले अशी असणारा एक चर्चा आम जे जे आहे आमचे जे एक्झिस्टिंग लिडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात ते पाटील यांच्याकडे आहे आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लिडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं तो बिल आणि बिल हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं बदल करणं आम करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकते अनुभव आहे एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का एक व्यक्तीने आखा महाराष्ट्र हलवला विसरला आणि एक व्यक्तीने पण त्या म्हणणाऱ्यांना असा त्यावे आणला अशी परिस्थिती आहे हे विसरू नका शेवटी एक